पाण्याची जरा व्यवस्था करा, संयोजकांना विनंती.
या ठिकाणी उपस्थित होतात प्रसिद्ध बैलगाडा मालक आदरणीय माऊली आबा कंद या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं मनापासून हार्दिक स्वागत, विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी उपस्थित होतात पुणे जिल्हा परिषदेला लाभलेले सदस्य तथा वाघोली ग्रामनगरीचे माजी सरपंच आदरणीय रामभाऊजी दाभाडे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत, विनंती करतो आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर वाघोली ग्रामनगरीला लाभलेले ज्येष्ठ ग्रामसदस्य आदरणीय दत्तात्रय अण्णा कटके, आपलं स्वागत आहे. माजी ग्रामसदस्य आदरणीय विशालजी पाचरणे, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
सर जरा माईक कंट्रोल करा प्लीज.
रेड मारायला गेला. नाही नाही नाही, गुडघा टेकलाय, गुडघा टेकलाय. ह्याने ना रेडने लेग फाऊल आहे. पहिले रेड टू. मागे थांबा, मागे घे, मागे घे. हा, स्लो सोड. Blue attacking wrestler, blue 2, red caution, blue 2. हात लावलाय पायाला. Defensive foul, caution 2. Challenge परत करा.
शोएब शेख, दीपक पवार तयार राहायचं आहे या कुस्तीनंतर.
Blue 2, red caution, blue 2.
Ankit Yadav Amravati, लाल कास्टूम. अंकित यादव हात वर करा. संकेत जोनम नाशिक जिल्हा तयार राहायचा यानंतर. अंकित, ओके. संकेत जोनम नाशिक जिल्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल वाळुंज पुणे जिल्हा विजयी.
या कुस्तीनंतर तानाजी घोरपडे पुणे जिल्हा
97 किलो.
रेड काशूम,
सचिन माने सांगली जिल्हा लाल कास्टोम.
निलेश उचाळे अहिल्यानगर ब्ल्यू काशूम. दोन्ही पैलवानांनी मॅट क्रमांक 1 वर तयार होऊन यायचंय.
सचिन काळे मुंबई उपनगर ब्ल्यू कास्टोम 97 किलो.
या ठिकाणी उपस्थित होतात अक्षयजी बेवरे, त्याचप्रमाणे भाडळे पाहुणे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
तयार राहा तू, लागणार तुझी. ब्रॉन्झ. मॅट क्रमांक 2 वरती 55 किलो पहिली ब्रॉन्झची लढत.
मॅट क्रमांक 1 वर चॅलेंज आलेले आहे.
नितीन घुबडे लाल कास्टोम आणि अजय निंबाळकर सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम. बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, नंदुरबार, पुणे. ज्या जिल्ह्यांनी सहभागाचे प्रमाणपत्र घेऊन गेलेले नाहीत त्यांनी अद्याप मॅट क्रमांक 2 वरती येऊन सहभागाचे प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे.
या ठिकाणी उपस्थित होतात कामगार केसरी बाळासाहेब गंगाराम काकडे पाटील, आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
Blue step out, red 1 point. पहिल्यांदा ज्या वेळेला ब्ल्यूचा रेडचा पाय बाहेर पडलाय तो पूर्णपणे झोनच्या बाहेर नाहीये.
हॅलो हॅलो.
Challenge lost. Blue step out, red 1 point.
55 kilo,
आणि चॅलेंज लॉस्टचा परत एकदा.
55 किलो.
55 किलो पहिली ब्रॉन्झची कुस्ती. नितीन गुबडे सांगली, अजय निंबाळकर सोलापूर जिल्हा. नितीन घुबडे सांगली पहिला पुकार.
या ठिकाणी उपस्थित होतात तलाठी भाऊसाहेब पैलवान पवन कुमार शिवले, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत विनंती आहे, मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
राहुल भगत नाशिक जिल्हा रेड कास्टूम. संकेत पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम. दुसरी ब्रॉन्झची कुस्ती मॅट क्रमांक 2 वरती.
या ठिकाणी उपस्थित होतात पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माऊली अण्णा ताकवले, आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे वाजंत्री मंडळी आदरणीय माऊली अण्णा ताकवले यांना आपण वाजत गाजत मंचावर घेऊन यायचंय. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माऊली अण्णा ताकवले यांचं हार्दिक स्वागत विनंती आहे, आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
वाजंत्र्यांना जर समजची आहे इकडे वाजंत्री काय डोक्यावर पडले तर काय माहिती, इथून आपण एवढं जोरात नाव पुकारतोय, ते बसतात तिथंच गेटवर वाजवत. त्या मान्यवराला घेऊन यायला पाहिजे ना इथपर्यंत. त्या वाजंत्र्यांना एकदाच जाऊन सांगा, इथून माईक मधून असं कुस्तीगीर संघाच्या पदाधिकाऱ्याचं नाव पुकारलं तर वाजंत्र्यांना घेऊन या ना, ते माईक मोकळा येतोय, बरोबर नाही वाटत. हा सांगा तुम्ही व्यवस्थित.
या ठिकाणी उपस्थित होतात पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माऊली अण्णा ताकवले आणि त्यांच्या समवेत आलेल्या अतिथी मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आंतरराष्ट्रीय पैलवान शंकरभाऊ कंदारे आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आपल्या समवेत आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं हार्दिक स्वागत आहे.
झालेल्या कुस्तीमध्ये अशफाक तांबोळी सोलापूर हे पैलवान विजयी.